हॅलो फॅमिली, तर आम्ही बसलेलो आहो वर टेरेसवर. मोसम थोडा खराब आहे. आणि आर्या, काय बनवलं तू माझ्यासाठी?
मॅगी.
मॅगी बनवली? बघू दे. मी मॅगी नाही खात, माझं पोट दुखेन. छानवाली बनवली का?
हो, छानवाली बनवली.
दे. Thank you mamma, खूप छान होती. Thank you. Thank you mamma. मी तुझी बेबी आहो का?
हो.
Thank you mamma.
Thank you.
तर ही माझी मम्मा आहे. हाय कर मम्मा. तू माझी मम्मा आहे की पप्पाची मम्मा आहे?
तुझी मम्मा आहे.
माझी मम्मा आहेत ना मग. Thank you mamma.
Thank you.
आता तू काय बनवणार आहेस माझ्यासाठी?
शिरा.
शिरा. वाव, मला खूप आवडते शिरा. अजून कोणाकोणाला आवडते का शिरा? आवडत असेल तर खायला या आमच्या आर्या दीदीच्या हातचा शिरा. Bye bye. आणि खूप दिवस झाले आम्ही व्हिडिओ बनवला नव्हता, त्याच्यामुळे आज आम्हाला वेळ भेटला, मग आम्ही आज व्हिडिओ बनवला. तर कशी वाटली तुम्हाला माझी आर्या, तर कमेंट करून सांगा. Bye family.
Hello family. हे बघ,
आणि सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आणि ही आमची माडी आहे.
आज हे बघ, हे बघ, खड्डा.
हा खड्डा नाही हा, हे आहे पायऱ्या.
अरे बा, आमच्या पायऱ्या.
आणि ही आहे चबरी, हिच्या काही नांदी लागू नका. तर बाय बाय.
नाही, मी चबरी ना.
चबरी नाही का? नाही, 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 ते चबरी नाही आहे, ते गदी आहे.
नाही.
गदी नाही का?
नाही, तू गदी नाही, मी पण गदी नाही.
बरं, बरं, आम्ही दोघी पण गदी नाही हा, आम्ही दोघी पण छान आहे. ही माझी गुडगर्ल आहे आणि ही माझी सोनू मुलगी आहे.
तू माझी बेबी, मी तुझी मुलगी.
ओल बापले, बोल, ठीक आहे.